समोर आणली आहे ही गंभीर बाब लक्षात घेऊन सदर महाविद्यालयात चालणाऱ्या बेका, बेकाय बेकायदेशीर नियमबाह्य बाबी गैरप्रकार गैरव्यवहार इत्यादीची उच्चस्तरीय चौकशी करून संस्थेमार्फत प्रशासक नियुक्तीची कारवाई तात्काळ करण्यात यावी तसेच प्राध्यापकांना मारण करणारे संस्थाचालक आणि त्यांच्या बहुसोबत सहभागी असलेल्या व्यक्तींवर देखील कडक कारवाई करावी करण्यात यावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे अध्यक्ष शासन झालंच पाहिजे गुन्हेगारांना कठोर शासन झालंच पाहिजे पाहिजे गुंडाशाही मुर्दाबाद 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 गुंडाशाही मुर्दाबाद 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 गुंडाशाही मुर्दाबाद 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 शिक्षक विद्यार्थी पालक एक जोर जिंदाबाद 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 शिक्षक विद्यार्थी पालक एक जोर जिंदाबाद जिंदाबाद

تانيس پائجي تانيس پائجي تانيس پائجي تانيس پائجي تانيس پائجي تانيس پائجي सरकारचं विद्युचितो रत्नागिरी जिल्ह्यातील ग्वागर येथे असलेल्या खरेडेरे भोसले महाविद्यालयाच्या तीन प्राध्यापकांना संस्था चालकांनीच गंभीर स्वरूपाची मारवा मारहाण केल्याची घटना बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडली आहे सदर महाविद्यालय गुहागर एज्युकेशन सोसायटी मार्फत चालवले जाते महाविद्यालयाचे प्राध्यापक गोविंद भास्करराव सानप प्राध्यापक अनिल शेषगान हिरगोंड आणि प्राध्यापक संतोष विठ्ठलराव जाधव हे सकाळी आठ वाजून तीस मिनिट वाजण्याच्या जात असताना संस्थेच्याच कॅम्पसमध्ये असलेल्या मुलींच्या हॉस्टेल समोर हा प्रकार घडला गुवाहागर एज्युकेशन सोसायटीचे संस्था संस्थाचालक संदीप भोसले रोहन भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिन्ही प्राध्यापकांच्या गाडी समोर आपली गाडी आडवी घातली उभी केली आणि त्यांना गाडीतून उतरायला सांगितलं तिघेही गाडीतून खाली उतरताच त्यांनी त्यांना काट्या लाट्या रॉड घेऊन मारायला सुरुवात केली त्यांना रस्त्यावर पाडून लाट्या काट्याने हाताने मारहाण करण्यात आली हे सुरू असताना तिथे संस्थेचे अध्यक्ष आले त्यांच्या समोर पुन्हा या तिघांना मारहाण करण्यात आली मारहाण करत असताना त्यांना कॉलेजच्या पोर्च मध्ये आणण्यात आले तिथे कॉलेजचे प्राचार्य उपस्थित होते त्यांच्या समोर पुन्हा या तीन प्राध्यापकांसह अन्य एक प्राध्यापक श्रीयुत नीलकंठ भालेराव यांनाही मारहाण करण्यात आली यामध्ये हे सर्व प्राध्यापक जखमी झाले आहेत कोणतेही गैरकृत्य किंवा गैरवर्तन केलेले नसताना अशा प्रकारे प्राध्यापकांना मारजोड आणि हल्ला करणे ही अतिशय गंभीर बाब आहे मात्र गोहागर पोलिसांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली नाही प्राध्यापकांची तक्रारी नोंदवून घेण्यात जाणीवपूर्वक टाळटाळ करण्याचा विलंब केला दिवसभर त्यांना पोलीस ठाण्यात बसवून ठेवले हेही अतिशय अतिशय गंभीर आहे पोलिसांवर कुणाचाच दबाव होता हे देखील अर्धा सेकंद समोर यायला हवं या घटनेनंतर बॉम्बे युनिव्हर्सिटी अध्यक्ष मोदी इतकं गंभीर आहे या घटनेनंतर बॉम्बे युनिव्हर्सिटी अँड कॉलेज टीचर्स युनियनने म्हटले आहे की कॉलेजमध्ये चालणाऱ्या बेकायदेशीर बाबी सदर प्राध्यापक उघड करीत आहेत करीत आहेत असा संशय घेऊन त्यांनाही मारहाण करण्यात आली कॉलेजमध्ये चाललेल्या माल प्रॅक्टिस बद्दल मुंबई विद्यापीठाने चौकशी गठीत केलेली आहे तुम्हीच विद्यापीठाला निनावी पत्र पाठवून कळवले होते ना अशी विचारणा मारहाण करताना संस्था चालक या प्राध्यापकांना करत होते ही बाब प्राध्यापक संघटनेनं समोर आणली आहे